नमस्कार, राम राम, लाल सलाम. हो, आज लाल सलामच करायचा आहे, कारण की जसं टायटलमध्ये मी सांगितलेलं आहे त्या मुद्द्याकडे तर आपण येऊयाच, पण त्यापूर्वी मला असं सांगायचं की शरद पवारांबद्दल जेवढी काही लोकांनी प्रिडिक्शन्स केली, खूप त्यांच्यावर संशोधन केलं लोकांनी, प्रत्येकानं, अगदी सामान्य माणसापासून तर मोठ्या नेत्यापर्यंत, देश पातळीवरच्या नेत्यापर्यंत त्यांच्याबद्दल विश्लेषण केलेले, अनालिसिस, पण कोणालाही शरद पवार कळाले नाही. शरद पवार हे एक निष्णात डॉक्टर आहेत. हो, डॉक्टर त्यांना डिग्री मिळालेली आहे त्यामुळे ते डॉक्टर आहेतच, परंतु या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये ते इतके निष्णात डॉक्टर आहेत की त्यांच्या हात इतकं हलक्या हाताने इंजेक्शन देतात की त्या पेशंटला कळतही नाही की आपल्याला इंजेक्शन दिले गेले, मात्र ते इंजेक्शन परिणाम पूर्णपणे करतं. याची प्रचिती अनेक नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आलेली आहे. हे काही नवीन नाही. पण गंमत अशी आहे की शरद पवार एखाद्या एखादी गोष्ट जर त्यांना बोचली तर ती गोष्ट ते पूर्णपणे मनामध्ये साठवून ठेवतात आणि मग त्याचा हिशेब चुकता करण्यासाठी शरद पवार कितीही दिवस वाट पाहू शकतात. घटना सांगतो. एकोणीसशे नव्याण्णव साली या महाराष्ट्राची विधानसभा त्रिशंकू आली आणि युतीचं म्हणजे भाजपा आणि शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये डाव्यांचे जवळपास बारा ते चौदा आमदार निवडून आलेले होते आणि मग या जातीयवादी शक्तींना सत्तेबाहेर ठेवण्यासाठी दोन्ही काँग्रेसने एकत्र यावं आणि मग डावे त्यांना पाठिंबा देतील अशा पद्धतीची भूमिका डावे पक्ष ठरवत होते. आणि मग शरद पवार त्यावेळेस दिल्लीमध्ये होते. मग शरद पवार त्यांची वाट ही सगळी मंडळी बघत होती. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, शरद पवार सकाळी येतो, दुपारी येतो, संध्याकाळी येतो, ते काही येईना. आणि मग अस्वस्थता पसरली. मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये मीनाक्षीताई पाटलांच्या रूमवर जेव्हा ही सगळी डाव्यांची बैठक सुरू होती, या बैठकीचं नेतृत्व कैलासवासी भाई एन डी पाटील करत होते. आणि मग ही चर्चा सुरू असताना अचानकपणे शरद पवारांचा एन डी पाटलांना फोन आला आणि शरद पवारांचा फोन आल्यानंतर त्यांचा मेसेज त्या बैठकीमध्ये एन डी पाटलांनी, भाई एन डी पाटलांनी सांगितला की शरद पवार बोलतायत की मी दिल्लीवरनं मुंबईला येईपर्यंत आल्याशिवाय तुम्ही या दोन्ही काँग्रेसच्या पाठिंब्याचं पत्र राज्यपालांकडे देऊ नका. हा निरोप जसा एन डींनी सांगितला तसे जयंतभाई ताडकन उठले आणि ते इतके संतापलेले होते की आम्ही इथे तीन दिवसांपासून वाट बघतोय, शरद पवार सकाळी येतो, दुपारी येतो, संध्याकाळी येतो म्हणून सांगतायत आणि आता ते आम्हाला सांगतायत की मी आल्याशिवाय पक्षाचं पाठिंब्याचं पत्र देऊ नका. शरद पवार काय आमच्या पक्षाचे बाप आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि भाई गणपतराव देशमुखांना सांगितलं की तुम्ही पाठिंब्याचं पत्र तयार करा आणि आपण लगेच आता राज्यपालांकडे जाऊन ते पाठिंब्याचं पत्र द्यायचं आहे. आणि ही बातमी मग साहजिकच शरद पवारांपर्यंत पोहोचली. कसा असंतोष या बैठकीमध्ये झाला आणि भाई जयंत पाटील कसे व्यक्त झाले. लगोलग शरद पवार संध्याकाळची फ्लाईट पकडून मुंबईमध्ये हजर झाले, परंतु तोपर्यंत ह्या डाव्या पक्षांचं पाठिंब्याचं पत्र की जातीवादी शक्तींना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी जर दोन्ही काँग्रेस एकत्र येत असतील तर आमचा त्यांना पाठिंबा आहे, हे पत्र राज्यपालांकडे गेलं. आणि मग शरद पवारांना काँग्रेस सोबत आघाडी करण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नव्हता आणि अशी गोची भाई जयंत पाटलांनी त्यावेळी केली होती. शरद पवारांना अनेक पर्याय खुले ठेवून बार्गेनिंग पॉवर वाढवून घ्यायची होती आणि मग शेवटी दोन्ही काँग्रेस एकत्र आले. मात्र खाते वाटप करायला जवळजवळ दोन ते तीन आठवडे लागले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये भाई जयंत पाटलांनी जी भूमिका घेतलेली होती तो तडफदारपणा, शेका पक्षाच्या कार्यकर्त्याचा बाणेदारपणा या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही तो जाणवला. त्या बैठकीला मी स्वतः तिथे हजर होतो, म्हणून मी एवढं सगळं अधिकारवाणीनं बोलतोय. आणि मग ती गोष्ट मला वाटतं कुठेतरी शरद पवारांच्या जिव्हारी लागली. आणि मग हळूहळू दोन हजार एकोणवीस वीसच्या निवडणुकीमध्ये शेका पक्षाला आघाडीत घेतलं आणि जिथे जिथे शेका पक्षाचे आमदार होते ते सगळे आमदार पडले. भाई पंडित शेठ यांचा तर असा स्पष्ट आरोप आहे की राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीनंतरची धोरणं ठरवून शिवसेनेसोबत युती केली आणि शेका पक्षाच्या विरोधात जिथे जिथे शिवसेनेचे आमदार उमेदवार होते त्या ठिकाणी शिवसेनेला मदत केली आणि पक्षाचे सगळे आजी आमदार माजी करून टाकले. दरम्यानच्या काळामध्ये विधान परिषदेमध्ये जयंतभाईंची एंट्री झालेली होती नव्याण्णव दोन हजार मध्ये. त्यावेळी तर आमचे पाच आमदार होते आणि डाव्यांचे बारा ते चौदा आमदार होते आणि पुढे ते कंटिन्यू राहिले. मात्र नंतरच्या काळामध्ये बाळाराम पाटील, भाई बाळाराम पाटलांना शिक्षक मतदारसंघातून त्या नवी मुंबईमधून ते निवडून आले आणि विधान परिषदेमध्ये आमचे दोन सदस्य झाले. वीसला मात्र विधानसभेमध्ये आमचा केवळ एक सदस्य होता, ते म्हणजे श्यामसुंदर शिंदे. तेही अपघातानं शिवसेना शेका पक्षाच्या तिकिटावर उभे राहून निवडून आलेले होते आणि म्हणून शेका पक्षाची मंडळी काही त्यांना आपल्या पक्षाचं मानत नव्हती.
आणि मग अशा पद्धतीनं विधानसभेमधून आमच्या शेका पक्षाचे आमदार हद्दपार झाले. त्यानंतर बाळाराम पाटील मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचाही पराभव झाला आणि आताच्या विधानसभेमध्ये भाई जयंत पाटलांचा देखील पराभव झाला. याची मीमांसा करत असताना भाई जयंत पाटील सांगतात की बा शरद पवारांचं उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही आणि त्यांनी तो मिलिंद नार्वेकरांची उमेदवारी दिली, ती उमेदवारी दिली नसती तर ह्या निवडणुका झाल्या नसत्या, अकरा उमेदवार निवडून आले असते. हा तुम्ही देत असलेला जयंतभाई तर्क तुम्हाला मान्य असेल, परंतु शेका पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला हा तर्क मान्य होणार नाही. मला सांगा की ज्या शरद पवारांच्या सांगण्यावरून उद्धव ठाकरे भाजपशी युती तोडून ते जरी बाहेर पडू शकतात आणि काँग्रेस सोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत येऊ शकतात, ते काय एक विधानसभेचा उमेदवार मागे घेऊ शकत नाही? आणि जयंतभाई, तुमचा तो नव्याण्णवचा तडफदारपणा आणि त्यानंतर नव्याण्णव मध्ये आपण जेव्हा सरकारात आलो त्यावेळेस तीन आपले मंत्री होते, त्यावेळेसचा तुम्ही तरुण कार्यकर्ते होतात, भाई विवेक पाटील, भाई रामशेठ ठाकूर, मीनाक्षीताई आणि तुम्ही स्वतः. आणि एवढ्या एक दिलानं तुमचं काम सुरू होतं. पक्षवाढीला सुद्धा त्यावेळेस चांगला स्कोप होता, त्यावेळेस पक्षवाढीचं कामही झालं आणि नंतर तुम्ही सरचिटणीस झालात. तुम्ही पक्षाचे सरचिटणीस झाल्यानंतर जयंतभाई, आधी तुम्ही दत्ता पाटलांना दूर केलं, ते आधीच दूर केलं होतं तुम्ही दत्ता पाटलांना. ज्या दत्ता पाटलांनी मीनाक्षीताईंसाठी अलिबागची जागा रिकामी करून दिली होती त्यांना तुम्ही बाजूला केलं. त्यानंतर भाई रामशेठ ठाकूर यांनाही दूर जावं लागलं, विवेकभाई यांनाही तुम्ही दूर केलं. हे सगळं करत असताना जयंतभाई तुम्ही पक्षाची आणि तुमची स्वतःची ताकद कमी कमी करत चालला होता. कैलासवासी मीनाक्षीताई ह्या देखील त्यावेळेस थकल्या होत्या, त्यामुळे त्याही सक्रिय नव्हत्या. आणि मग तुमची ही सगळी पक्षाची ताकद स्क्वीज करत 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 त्या अलिबागमध्ये आणली. तुम्ही मात्र आम्ही पक्षाची भूमिका जे तर इमानदारीनं आघाडीचा धर्म पाळला. जिल्हा परिषदेमध्ये, रायगड जिल्हा परिषदेमध्ये जास्त जागा निवडून आलेल्या असताना सुद्धा राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना पण जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषदचं अध्यक्षपद दिलं. त्याआधी शिवसेनेसोबतही तुम्ही एकदा युती केली होती, परंतु नंतर ह्या राष्ट्रवादीला तुम्ही चिकटून राहिलात, शरद पवारांना तुम्ही चिकटून राहिलात. आणि शरद पवारांनी जसं मी म्हटलं की त्यांच्या जीवारी एखादी गोष्ट लागली तर त्याचा समाचार घेण्यासाठी किंवा त्याचा कार्यक्रम उरकवण्यासाठी कितीही वेळ शरद पवार वाट बघू शकतात. या दोन हजार चोवीसच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून एकोणीसशे नव्याण्णव साली जयंतभाई तुम्ही केलेला प्रश्न, शेका पक्षाचा बाप कोण, शरद पवार काय आमच्या पक्षाचे बाप आहेत का, हे जे तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता त्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं आता मिळालेलं आहे. पंचवीस वर्ष लागले शरद पवारांना, पंचवीस वर्ष. हा शे.का. पक्ष या विधानभवन, या विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या सभागृहातून हद्दपार झालेला आहे. एकमेव आमचे आमदार आहेत श्यामसुंदर शिंदे, त्यांचे आता दोन तीन महिनेच राहिलेले. या पूर्ण पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आमदार श्यामसुंदर शिंदेंना तुम्ही काही शेका पक्षाचं मानलं नाही, ते मात्र तुमच्या सतत सोबत राहिले. ताईंनी सुद्धा सोबत केली पक्षाची आणि तुम्ही ज्या पद्धतीनं वागणूक दिली त्यामुळेच कदाचित भाई श्यामसुंदर शिंदेंनी सुद्धा तुम्हाला विधान परिषदेला मतदान केलं नसावं आणि नाही केलं तर त्यात त्यांची काहीच चूक नाही आहे, काहीच चूक नाही आहे. आणि मग आता कदाचित दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला भाई श्यामसुंदर शिंदे हे शेका पक्षाचं तिकीट घेतील का नाही यातही शंका आहे. आणि जयंतभाई, एवढं सगळं झाल्यानंतर अजूनही तुम्ही शरद पवारांची स्तुती स्तुती करत आहात आणि त्यांच्यावर तुम्ही स्तुती सुमन उधळत आहात. औरंगाबादच्या अधिवेशनापासून तर आता दोन आणि तीन ऑगस्टला पंढरपूरला होऊ घातलेल्या अधिवेशनासाठी शरद पवारच तुम्हाला प्रमुख पाहुणे हवे आहेत. शरद पवारांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावणं हे तुमच्या शेका पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला रुचणार नाही. आणि तुम्ही काही म्हणत असलात भाई तरी शेका पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, कार्यकर्त्यांचंच नव्हे तर चिटणीस मंडळातल्या सदस्यांचं देखील आणि जे पदाधिकारी आहेत या सगळ्या चिटणीस मंडळातल्या, जिल्हा चिटणीस मंडळ असेल किंवा विभागीय चिटणीस मंडळ असेल, ह्या सर्व चिटणीस मंडळाच्या सदस्यांचं आणि शेकापचे जे काही उरले सुरले कार्यकर्ते, ह्या कार्यकर्त्यांचं हे ठाम मत आहे की शेका पक्षाची माती ही केवळ आणि केवळ शरद पवारांनी केलेली आहे. तुम्ही दूर केलेल्या लोकांमध्ये अजून एक महत्वाचं नाव राहिलं, धैर्यशील पाटील. भाई धैर्यशील पाटील हा एवढा आघाडीचा कार्यकर्ता आणि धडाडीचा कार्यकर्ता, हा कार्यकर्ताही तुम्ही गमावला भाई. आणि मग केवळ तुमच्या एका आमदारी आमदारकीसाठी सगळा शेका पक्ष गुंडाळून ठेवला आणि आता ती आमदारकीही गेली, पक्षही गेला. येणाऱ्या अधिवेशनात काय तुम्ही भूमिका घेणार आहात हे बघणं मोठं रंजक ठरणार आहे का? आम्ही फक्त इतिहासच सांगायचं, कधी काळी पूर्वच्या काळामध्ये आमचे सव्वीस आमदार होते, एकोणीसशे नव्याण्णवला आमचे पाच आमदार होते, तीन मंत्री होते, एवढंच सांगायचं का? आणि समाजाला ह्या विचाराची, ह्या प्रामाणिक कष्टकऱ्यांचा व्यवहार येणाऱ्या शेका पक्षाची आवश्यकता आहे. पण जयंतभाई, पक्षवाढीसाठी तुम्ही अलिबागच्या बाहेर कधी निघालाच नाही. अलिबागहून निघाला तेही स्पीड बोटने मुंबईला.
आणि मुंबई आणि अलिबाग याच्या बाहेर तुम्ही शे.का. पक्ष बघितला नाही, शे.का. पक्षाला कधी ताकद देण्याचा प्रयत्न केला नाही. तुम्हीच विचार करा, गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी तुम्ही भेटी दिल्यात, किती ठिकाणी तुम्ही कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले किंवा कार्यकर्त्यांचं प्रबोधन केलं, किती ठिकाणी तुम्ही जे पक्ष वाढीच्या संदर्भामध्ये काय प्रयत्न केले, तर तुम्ही स्वतःलाच विचारा. आणि हे सगळं करून तुम्ही स्क्वीज होत होत, संकुचित होत होत तुम्ही आता अलिबाग पुरते मर्यादित राहिलात. उद्या शरद पवार तुमची जिल्हा परिषदही काढून घेईल, नगर परिषदही काढून घेईल, त्यावेळेस मात्र तुम्हाला कळेल की शरद पवारांमुळे तुमचं काय नुकसान झालेलं आहे. तुमचं काय वैयक्तिक नुकसान नफा व्हायचं ते झालं भाई, पण ह्या पक्षाची माती झाली. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतंत्र भूमिका घ्या आणि स्वतंत्र भूमिका घेऊन असेही तर आमचे आमदार निवडून येत नाहीत ना, येऊ देत नाहीत ना लोक. आम्ही स्वतंत्र भूमिका घेऊन जाऊ, कार्यकर्त्यामध्ये उत्साह संचारेल, आपल्या जागा उभ्या करा, जेवढे आपले प्रभाव क्षेत्र आहेत त्या ठिकाणी उमेदवार उभे करा, येतील न येतील परंतु पक्षाचं अस्तित्व कायम राहील. बघा जयंत भाई, तुम्हाला पटतंय का? पटलं तर उत्तम, नाही पटलं तर लाल सलाम. दर्शको, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं खरं म्हणजे प्रेरणास्त्रोत आहे. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच शेअर आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून हा आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम, नमस्कार, लाल सलाम.